नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर तुम्हाला तुमच्या रेशन कार्डची जी e-kyc आहे ते पूर्ण करून घ्यायचे आहे. तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलंच असेल की तुम्ही जर ही e-kyc complete नाही केली, पूर्ण नाही केली तर तुमचं रेशन कार्ड हे कायमचं बंद होईल, तुमचे रेशन बंद होणार आहे, तुम्हाला धान्य मिळणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम पटकन ही प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे. मोबाईलवर अगदी 3 मिनिटात तुम्ही घरबसल्या फ्रीमध्ये ही प्रोसेस कंप्लीट करू शकणार आहात. तर या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप माहिती दिली आहे, तर व्हिडिओ व्यवस्थित नीट पाहून तुम्हाला ही प्रोसेस तुमच्या मोबाईलवरती पूर्ण करायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला क्रोमवरती यायचं आहे, गुगलवरती यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे Maha sarkari Yojana. आपल्या वेबसाईटचं नाव आहे हे Maha sarkari Yojana, यावरती क्लिक करायचं आहे. जी पहिली पोस्ट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही पहिली पोस्ट दिसेल, मी या ठिकाणी पिन केलेली आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. रेशन कार्डसाठी e-kyc कशी करायची यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ॲड येते, ही स्किप करायची आहे. स्किप केल्यानंतर सरळ तुम्हाला खाली स्क्रोल करत यायचं आहे. या ठिकाणी जे तिसरं ऑप्शन आहे आवश्यक ॲप्स, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे जे दोन ॲप आहेत तुमच्या e-kycसाठी आवश्यक असणारे हे जे दोन ॲप आहेत ते तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट हे प्ले स्टोअरवरून देखील इन्स्टॉल करू शकणार आहात. तर इन्स्टॉल लिंक यावरती क्लिक करायचे आहे. अशाच प्रकारे तुम्हाला आणखीन एक ॲप जे आहे ते इन्स्टॉल करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला बॅक यायचं आहे, आपल्या गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती हे जे दुसरं ॲप आहे आधार फेस RD यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे इन्स्टॉल लिंकवरती, आणि हे देखील ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. यानंतरची प्रोसेस, ह्या जे ॲप आहेत, हे जे ॲप आहेत ते तुम्हाला तुमच्या प्ले स्टोअरवरून देखील मिळणार आहेत. ते कसे डाउनलोड करायचे ते आपण पाहूयात. प्रथम तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि या ठिकाणी आधार फेस RD असं सर्च करायचं आहे आणि हे जे ॲप आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आणखीन एक तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला बॅक जायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल झालेलं आहे, आता बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मेरा eKYC असं टाईप करायचं आहे आणि हे ॲप आहे ते देखील तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता मेरा eKYC app open करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला परमिशन मागतं आहे पिक्चरची आणि रेकॉर्ड व्हिडिओची, तर ओनली this time यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला लोकेशनची देखील परमिशन द्यायची, ओनली this time यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी रेशन कार्ड होल्डरचं फेस eKYC complete करायचं आहे.
सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी स्टेट मागत आहे, तर स्टेट जे आहे तुमचं त्यावरती ते ॲरो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं स्टेट कोणतं आहे तर महाराष्ट्र आहे आपलं स्टेट, तर महाराष्ट्र हे जे ऑप्शन आहे या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला व्हेरीफाय लोकेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लोकेशन होत नाही आहे तर तुमच्या मोबाईलची लोकेशन ऑन करायची आहे आणि या ठिकाणी तुम्हाला लोकेशन व्हेरीफाय करायचे आहे. नंतर तुम्हाला आधार नंबर जो आहे तुमचा तो या ठिकाणी भरायचा आहे आणि जनरेट OTPवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा जो मोबाईलवरती OTP आलेला आहे तो OTP पूर्णपणे व्यवस्थित भरायचा आहे आणि खाली जो आहे तो कॅप्चा कोड तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. जसाच्या तसा तुम्हाला कॅप्चा कोड भरायचा आहे आणि सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला जी कार्डची तुमच्या नंबरची डिटेल्स आहेत सगळ्या तर तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत आणि तुमचा eKYCचा स्टेटस आहे तो देखील तुम्हाला येणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी वाय दाखवत आहे तुमचा eKYC status, तर तुम्हाला eKYC करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी फेस eKYC या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक कॉन्सेंट येणार आहे, तो तुम्हाला एक्सेप्ट हे जे बटन आहे, दुसरं बटन आहे त्यावरती, निळं बटन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. एक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी थोडा वेळ वेट करायचा आहे. आता या ठिकाणी तुमचा जो फोटो आहे तो कॅप्चर करणार आहे. वेगवेगळे या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत की जसं तुम्हाला तुमचा फेसवरती तुम्हाला कुठलाही चष्मा घालायचा नाही आहे, तुम्हाला ब्लर तुमचा फोटो करायचा नाही आहे आणि तुमचे जे डोळे आहेत ते तुम्हाला ब्लिंक करायचे आहेत, अशा प्रकारचं हे आहे. तर या ठिकाणी खालचं जे आहे त्याच्यावरती टिक करायचं आहे आणि प्रोसीड या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आणि व्यवस्थित तुम्हाला तुमचा फोटो जे आहे ते पाठीमागून लाईट नाही गेली पाहिजे अशा प्रकारे व्यवस्थित सेट करायचं आहे. गोलमध्ये तुमचा फोटो येणं गरजेचं आहे आणि तुमचा फेस हा म्हणजे बॅकलिंकिंग नाही व्हायला पाहिजे, पाठीमागून लाईट नाही यायला पाहिजे, अशा प्रकारे आहे. आता तुमचा जो फेस आहे तो कंप्लीट स्कॅन करायचा आहे आणि डोळे ब्लिंक करायचे आहेत. तुमचा कॅप्चर झालेला आहे फोटो आणि तुमची जी eKYC आहे ती सक्सेसफुली या ठिकाणी रजिस्टर झालेली आहे. तर या ठिकाणी तुमचा एक मेसेज आलेला आहे.